नमस्कार, मी वैभव कुलकर्णी, the rabbit हाऊसचा दिग्दर्शक. The rabbit house ही एक खूप प्रामाणिकपणे केलेली कलाकृती आहे आणि ती 20 डिसेंबरला रिलीज होते. तुम्हाला निश्चितपणे वेगळं काहीतरी आणि अमेझिंग काहीतरी बघायला मिळेल. आता मी एवढंच सांगतो आणि नक्की तुम्ही 20 डिसेंबरला बघा. तुम्हाला काय वाटतं फिल्मबद्दल ते तुम्ही शेअर करा. चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी तुम्हाला जे काही वाटेल ते प्रामाणिकपणे सांगा आणि इतरांनाही बघायला सांगा. धन्यवाद.
नमस्कार, मी कृष्णा पांढरे, प्रोड्युसर. पिक्चरचं जॉनर फारच उत्तम आहे आणि आमच्या कलाकारांनी फार मनातून काम केलेलं आहे ते. त्यामुळे लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी चित्रपटगृहात जाऊन हा पिक्चर आवर्जून बघावा, मजा येईल त्यांना.
नमस्कार, मी सुनीता पांढरे, रॅबिट हाऊसची निर्माती. आणि मी एवढं सांगू इच्छिते की लहानांपासून मोठ्यांपर्यंत बसून फॅमिलीने बसून बघण्यासारखा हा पिक्चर आहे. तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि आनंद घ्या.
तुम्ही भूमिका सांगा थोडक्यात आणि आव्हान करा.
ठीक आहे. नमस्कार, मी अमित रियान. मी या फिल्ममध्ये श्रीकांतचं कॅरेक्टर प्ले करतो आहे, जो पेशंट असतो. OCD आणि ADHDचे त्याला ट्रेट्स असतात आणि त्यामुळे त्याचं रिलेशनशिप कसं सफर होतं आणि कथा कशी पुढे जाते आणि मिस्टेरियस थ्रिलरच्या झोनमध्ये जाते त्याची कथा आहे. थोडक्यात म्हणाल तर क्लास प्लस मास असं म्हणता येईल या फिल्मला आपण. मल्टिप्लेक्स प्लस सिंगल थिएटर दोन्ही प्रकारच्या ऑडियन्सला हे आवडेल. मॉडर्न प्रेझेंटेशन आहे आणि content wise it has very good depth.
नमस्कार, मी करिश्मा. The rabbit house या हिंदी फीचर फिल्ममध्ये मी कोमल नावाचं कॅरेक्टर प्ले केलं आहे. तिच्या नावाप्रमाणेच shy, delicate but full of love असं कॅरेक्टर आहे. आणि याचबरोबर माझं भाग्य की फिल्ममध्ये मी एक गाणं डान्स कोरिओग्राफ केला आहे, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर आमचा सिनेमाचा जॉनर जरी सस्पेन्स थ्रिलर असला तरी cute cute subscribe <laughs> I am sorry cute cute surprises आहेत वेगळ्या जॉनरचे पण, तर त्याच्यासाठी ऑडियन्स खूप एन्जॉय करेल.
शेवट आपण तुमच्या गाण्यावरून करू.
सो मी हिमाचली फोक सॉन्गच गातो तिथलं लव सॉन्ग, जे की प्रॉपर हिमाचलचंच आहे. कुलवी लव सॉन्ग आहे.
तेरी बंगारी छुणमुण काळजू जो बजदी, तेरी बंगारी छुणमुण काळजू जो बजदी, छुटी जांदी हाथारी दराटियो मेरी म्याणी ए, तेरी बंगारी छुणमुण काळजू जो बजदी, छुटी जांदी हाथारी दराटियों मेरी म्याणी ए, तेरी बंगारी छुणमुण काळजू जो बजदी.
बिंदियारी गल तेरी दूरा तक कीती मैं, अदरारी जगह तुझो कालजू चो दिती मैं, दिला जो हाँ पता मुये तू की हाँ जीती मैं, जीवा जो हाँ पता मुये तू की हाँ जीती मैं। ओ तुध बाजी जीना मेरा जी हाँ भादरो रन्हेरा हो, उई जांदी जिस मारी माटियों मेरी म्याणी, तेरी बंगारी छुण मुण कालजू जो बजदी.
मी पद्मनाभ गायकवाड आणि ह्या फिल्ममध्ये मी मोहित नावाचं कॅरेक्टर प्ले करतो आहे, जे की the rabbit house homestay जो आहे त्याच्या मालकाचा मुलगा जो असतो तो म्हणजे मोहित असतो. आणि ॲक्टिंगसोबतच मी यामध्ये म्युझिक पण केलं आहे आणि बॅकग्राऊंड स्कोअर पण केला आहे. सो मी खूप जास्त एक्सायटेड आहे आणि 20 डिसेंबरची खूप आतुरतेनं वाट बघतो आहे की तुम्ही कधी तो पिक्चर बघाल आणि तुमची प्रतिक्रिया मला कळवाल.